शहरातील विकास कामांचे श्रेय कोणाला? निर्णय जनतेचाच - पालकमंत्री चंद्रकांत पाटील. महायुतीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रवीण माने तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांच्या महत्त्वपूर्ण बैठकास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या आष्टा येथील कार्यालयात ही बैठक उत्साहात पार पडली. बैठकीत बोलताना पाटील यांनी आष्टा शहरातील विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आष्टा शहरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. ही कामे कोणी केली, कोणाचे योगदान आहे, हे जनतेला माहीत आहे. त्यासाठी कोणाकडून वेगळे सांगण्याची किंवा स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. याचा अंतिम निर्णय जनताच घेणार आहे. ते पुढे म्हणाले, आम्ही विकासाचे अजेंडा घेऊन पुढे चाललो आहोत. महायुतीचे उमेदवार विकासाचे प्रतीक आहेत. या विकासाच्या जोरावर महायुती आष्टा नगरपालिकेत नक्की सत्ता स्थापन करेल, असा माझा ठाम विश्वास आहे. यावेळी त्यांनी उमेदवार आणि कार्यकर्त्यांना शिस्त, समन्वय आणि सजगतेचे धडे देताना स्पष्ट शब्दात इशारा दिला. पाटील म्हणाले, कोणत्याही पदामुळे अहंकार येऊ देऊ नका. प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा आपली शक्ती आहे. कोणाचे मन दुखावतील असे वर्तन कोणाकडून होऊ नये. सर्वांनी एकजुटीने आणि नम्रतेने जनतेशी संवाद साधावा. बैठकीला प्रसाद पाटील, सम्राट महाडिक, स्वरूपराव पाटील, राहुल महाडिक, प्रवीण माने, अमोल पडळकर, सतीश बापट यांसह महायुतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत सतीश बापट यांनी केले, तर आभार प्रदर्शन संदीप गायकवाड यांनी मानले. या बैठकीमुळे महायुतीच्या निवडणूक मोहिमेतील एकजूट आणि विकासाचा मुद्दा अधिक स्पष्टपणे पुढे येत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
रणनीती हा शब्द लोकांसाठी काम न करणाऱ्यांसाठी आहे. आमची रणनीती नाही, लोकहित, लोकांना सुख देणे, रस्त्याचं, गटरचं, पाण्याचं, योजनांचं हे सुख देणं हीच आमची रणनीती, स्ट्रॅटेजी. हां, ते कसे मुख्यमंत्री घरी बसून कारोबार चालवायचे आपल्याला माहिती आहे. मग पुन्हा 22 ते 24 महायुती, पुन्हा 25 महायुती, तर मग विकास कामं कोणी केली याचं उत्तर सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. यांचं का कोण होतं ना, यांचं केंद्रामध्ये, केंद्रात मध्येही जे 2 वर्ष गॅप पडली ना महाविकास आघाडी, ती केंद्रात पण ती पण नाही पडली. 14पासून मोदीजी पंतप्रधान, 14पासून देवेंद्रजी मुख्यमंत्री, मध्ये एकनाथजी मुख्यमंत्री, पुन्हा 5 वर्षासाठी मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले.
मग आधीचं सुद्धा आम्ही केलं आहे आणि भविष्यातले आम्हीच करणार, कारण लोकशाहीमध्ये जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. कितीतरी कोर्ट केसेस झाल्या, ज्याच्या हातात किल्ली आहे तो ठरवतो की किती पैसे विकासाला द्यायचे. तो चांगला असतो, विशेषतः महायुतीचा, त्यामुळे तो समान न्याय देतो, पण तो देतो न्याय. त्यामुळे हे विरोधकांनी म्हणण्याचं काही कारण नाही. त्यांनाही सत्तेमध्ये असणाऱ्याच्याच मागे फिरावं लागतं की बाबा तुम्हाला एक रस्ता दे रे, तू देत नाहीस का, मी आणतो, असं त्याला नाही करता येत. सर्वसामान्य माणसाला इतकं सोपं गणित कळतं की ज्याच्या ज्याच्या हाती काठी त्याचा ससा ना, बरोबर.
एक शेवटचा प्रश्न आहे की आता महायुती विस्कटलेली पाहायला मिळत आहे, मग विरोधकांकडून अशीही टीका केली जात आहे की यांचा यांच्यामध्येच ताळमेळ नाही, तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्यामध्ये कुठे ताळमेळ आहे? मुंबई महानगरपालिका निवडणुकीत रोज भांडतायत. हां, गावोगावची यादी देते, वेळ नाही मला. परंतु स्थानीय स्वराज्य संस्था
म्हणजे आष्ट्याच्या बाबतीत हा प्रश्न उपलब्ध होता.
भ्रष्टाचार बाबतीमध्ये सुद्धा, हां, समजा जेवढे म्हणून महाविकास आघाडीचे सदस्य आहेत ते सगळे कुठे एकत्र आहेत? हां, वर वर किती एकत्र आहेत, आतून किती एकत्र आहेत हा शोधण्याचा विषय.